नमस्कार, मी प्रमिला Zambare. तर आषाढी वारी आहे, एकादशी आहे उद्याच्याला. तर तर मी एक बटाटा शिजवून घेतलेला आहे. उपवासाचा पदार्थ मी बनवायला लागली. तर ही बटाटा मॅशरनं एकदम बारीक असं करून घेते. किसण्याऐवजी मी म्हणलं ह्यांना बारीक करून घ्यावं म्हणून ह्यांना बारीक करून घेतलंय. थोडासा शाबू भिजू घातलेला आहे मी, ती शाबू पण ह्यात ओतून घेते. जास्त पण मऊ झालेला नाही शाबू, तरी एक चार तास शाबू छान असा भिजलेला आहे. एक वाटी शेंगाचं कूट घेतलेलं आहे मी. थोड्याशा हिरव्या मिरच्या आहेत त्या. तुम्ही जर उपवासाला जिरी खात असाल तर जिरी टाका, नाहीतर नाही टाकली तरी चालतंय. मी आता ह्याला चवीनुसार मीठ टाकून घेते. तर छान असं आपल्याला हे सगळं मिक्स करून घ्यायचं. तर मी आता हातानंच मिक्स करते. तर बघा छान असा गोळा मी तिंबून घेतलाय. बटाटा आणि शाबू छान असं मिक्स केलेलं आहे. इथे एक प्लेट घेतली मी, प्लेटला तेल लावलेलं आहे. थोडासा शाबूचा गोळा घेतलाय मी, ह्या प्लेटवर थापटून घेणार आहे तेल लावून, म्हणजे ह्याला चिटकणार नाही तेल लावल्यामुळं, आपल्याला घेता येईल चांगलं म्हणून मी प्लेटवर घेतलेलं आहे. तर गॅसवर कढई ठेवली, कढईत पण तेल ठेवलेलं आहे. तर बघा ह्याच आपल्याला काढता येत आहे चांगलं. आता छान असं कुरकुरीत होईपर्यंत मी चांगलं तळून घेणार आहे त्याला. तर बघा छान असं मी तळून घेतलेलं आहे आणि तेल निघण्यासाठी एका साईडला पण भरलेलं आहे. आता ह्याला एका प्लेटमध्ये काढून घेते मी. असंच आता मी सगळे तळून घेणार आहे. तर बघा दोन्ही साईडनं छान असं मी तळून घेतलेलं आहे. दोन्ही पण बाजू छान अशा तळलेल्या आहेत. त्या मी एका प्लेटमध्ये काढून घेते. इथं पण पहिलं काढून ठेवलेलं आहे आणि ही पण अशाच प्रकारे सगळं करून घेतलेत मी. तर तुम्ही ह्याला उपवासाचे वडे म्हणा किंवा शाबू वडे, जे तुम्हाला काय नाव द्यायचं ते तुम्ही देऊ शकता. तर अशा प्रकारे तुम्हीही बनवून बघा आणि माझा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा. फेसबुकवर बघत असाल तर फॉलो करा.